रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील काजूवाडी ते उसर फाटा हा मुरुडला जोडणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. मोठे मोठे खड्डे, साईड पट्ट्यांचा अभाव आणि झालेल्या अपघातांमुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी अलिबाग प्रशासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यानं स्थानिक ग्रामस्थांमध्ये सध्या संतापाची भावना आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा कार्यकर्ते उमेश सावंत यांनी थेट पी डब्ल्यू डीला सात दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. जर हा रस्ता वेळेत दुरुस्त झाला नाही तर आम्ही पी डब्ल्यू डी कार्यालयासमोर उपोषण करू असा सावंत यांनी इशारा दिलाय. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली होती, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. या रस्त्यावर अपघातांची संख्या वाढत असून भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जाते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय जाधव यांनी.
काय म्हणजे आम्हाला दररोज प्रवास करताना जीव मुठीत घेऊन जायला लागतं, सकाळी जायला संध्याकाळी यायला. आणि कित्येक तरी ॲक्सिडेंट झालेत. एक मागं आमचं विरजलचा कुठला एक माणूस अक्षरशः तो मयत झाला, मग त्याला जबाबदार कोण? माझ्या स्वतःचा ॲक्सिडेंट झाला, माझा पायसुद्धा एक फ्रॅक्चर आहे. मग कुणीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना. आम्ही एवढा जीव मुठीत घेऊन प्रवास करतो दररोज सकाळ संध्याकाळ. हे बसवाले येतात, मोठ्या गाड्या येतात, रस्ता पूर्ण खचलेला आहे. तर लक्ष म्हणजे आम्ही कुणाकडे कुणाकडे अपेक्षा करणार आम्ही?
काय आपली मागणी?
रस्ता व्हावा, दुसरी काय मागणी आहे? दुसरी मागणी काय आहे? आम्ही दररोज असं म्हणजे जीव मुठीत घेऊन प्रवास करायचा काय?
या संदर्भात आपणास सांगू इच्छितो की जवळजवळ गेल्या दीड वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. पाच ते सहा ॲक्सिडेंट ह्या रस्त्याला झालेले आहेत. पूर्ण तुम्ही काजूवाडी ते उसर फाट्यापर्यंत रस्ता बघितलात तर दोन्ही रस्त्याच्या साईडला साईड पट्टीच नाहीत, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामपंचायतमार्फत किंवा इतर लेखी ग्रामस्थांच्या मागणीनुसार पी डब्ल्यू डी अलिबाग यांच्याकडे लेखी निवेदन दिलेले आहे. तोंड खासदार साहेबांनी तोंडी सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, परंतु अद्यापपर्यंत दीड वर्ष झालं ह्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे आणि लोकांना ह्या रस्त्यात रस्त्याने प्रवास करताना जीव मुठीत घ्यावा घेऊन प्रवास करावा लागतो. जवळजवळ एक तलवली येथील तलवली येथील मुलगा याचा गेल्या महिन्यातच ॲक्सिडेंट झाला ह्या रस्त्याच्या साईड पट्टीमुळे, त्याचा पायाला फ्रॅक्चर झाला. बेलवाडीमधील एका मुलाचा पायाला फ्रॅक्चर झाला, केळदवाडीच्या एका मुलाचा हाताला फ्रॅक्चर झाला. असे तीन ॲक्सिडेंट ह्या रस्त्याला ह्या एका वर्षभरात झालेले आहेत. तर जर पी डब्ल्यू डी अलिबाग यांनी हा जर रस्ता येत्या सात ते आठ दिवसामध्ये पूर्ण केला नाही तर आम्हाला ह्या रस्त्यासाठी उपोषणाला बसावं लागेल. रस्ता खराब होण्याची रस्ता खराब होण्याची कारणं अशी आहेत की ज्या वर वरती आर एम सी एक प्लॅन्ट आहे, त्या प्लॅन्टच्या लोडिंग लोडिंग ज्या गाड्या आहेत, त्या वरून चालणाऱ्या लोडिंग गाड्या आहेत, तिथं डांबर प्लॅन्ट आहे, त्यांच्या लोडिंग गाड्या आहेत, त्यामुळे ह्या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. तसेच भा ह्या विभागातून बरेच असे भराव भराव झालेले आहेत, त्या भरावामुळे पण ह्या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. मी मागाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की सार सार्वजनिक विभागाने जर दुर्लक्ष केलं तर आमचं उसर असेल, उसर ठाकूरवाडी, पांगलोली, केलदवाडी असेल, तलवली असेल, हे सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही P W D Alibag यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत.
रस्त्याची मागणी दयनीय आहे, म्हणजे रस्त्याकडे बघितलं रस्ता वाटतच नाही अशी आज स- परिस्थिती झालेली आहे, जेणेकरून लोकांच्या गैरसोयीचा आम्हाला फार त्रास होतो. म्हणजे आमच्याकडे त- सतत मागण्या तक्रारी येत असताना आम्ही त्याचा पाठपुरावा करतच आहोत. फॉरेस्टवाल्यांना विनंती केली, अर्ज केले, तसं तुमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आम्ही गेलो होतो, त्यांना विनंती अर्ज केले. त्यांनी सगळ्याची सम भूमिका सहकार्याची ठेवलेली आहे, पण प्रत्यक्ष काही समोर ते आम्हाला अजून भूमिका दिसत नाहीत आणि म्हणून सर्वांच्या मागण्या तक्रारी आलेल्याच आहेत आमच्याकडे. आता आम्हाला प्रश्न पडला की आम्हाला आंदोलन करायला लागते की काय या विषयासाठी. खात्याकडे विनंती केलेलीच आहे, असा त्यांना पण निवेदन देण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आता आम्हाला मोठा एक आंदोलन करावं लागेल. पुढच्या सर्व गावकऱ्यांची हीच मागणी आहे की आंदोलन करून एकदा आमच्या हा जाण्यायेण्याचा मार्ग सुखकर व्हावा, ॲक्सिडेंट होत आहेत, लोकांच्या जीविताला धोका होतो, त्यापासून लोकांचं संरक्षण व्हावं.
महाराष्ट्र राज्य आरोग्य क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा शल्य चिकित्सक civil surgeon doctor Supriya Deshmukh Desai यांचा सत्कार करण्यात आलाय. अमोल कुरके तसेच डॉक्टर सरिता थोरात आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. छावा चित्रपट हा संपूर्ण देशभरात चांगल्या पद्धतीनं चालत असताना अचानकपणे नागपूरच्या प्रशांत कोरटकर यांनी इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देऊन छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजीराजे यांचा अवमान केला असून अशा या प्रशांत कोरटकरला त्वरित अटक करावी या मागणीचे निवेदन कोल्हापूर जिल्ह्यातील संघर्ष बहुजन सेनेच्या वतीनं पन्हाळा पोलिसांना देण्यात आले. सहा मार्च पूर्वी अटक न झाल्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पन्हाळगडावर येण्यास आमची संघर्ष बहुजन सेना रोखणार असा असा इशारा देखील संस्थापक अध्यक्ष संतोष सूर्यवंशी यांनी दिलाय. यावेळी प्रवीण कांबळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष सचिन कांबळे, गगनबावडा तालुका अध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा संघटक आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज निवेदन देण्यात आले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
डॉक्टर प्रशांत कोरटकर या नराधमानं छत्रपतींचा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आणि त्यांना जी जीवमाने धमकी दिलेली आहे त्या संदर्भात आपण मा- माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पन्हाळ्यावर येण्याचा मज्जाव करतोय आणि त्यांना अं, पाय ठेवा पण येणार नाही आहे. अशा प्रकारचा पावित्र्य आपण या ठिकाणी घेतलेला आहे सर आपल्या संघर्ष सेनेनं. त्याच्याबद्दल आपण योग्य.
अशा लोकांना माथेफिरू म्हणून घोषित केले किंवा त्यांच्यावरती बोललं जातं. करण्याचा प्रयत्न इंद्रजित सावंत यांच्या फोनवरून केला गेला आणि इंद्रजित सावंत यांना देखील धमकी दिली. या धमकीचा निषेध म्हणून आपण संघर्ष बहुजन सेनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महापुरुषांचे गेल्या अनेक दिवसापासून बदनामी करण्याचा सनातनी विचाराच्या लोकांचा प्रयत्न सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती छावा चित्रपट प्रदर्शन झाला आहे. या चित्रपटाला महाराष्ट्रातून बहुजन समाज प्रश बहुसंख्येनं चित्रपट पाहण्यासाठी थिएटरमध्ये जात आहे. याच्या डोळ्यासमोर राग ठेवून परवाच्या दिवशी इतिहासकारक इंद्रजित सावंत यांना एक फोन कॉल आला आणि त्या फोन कॉलवरून प्रकाश कोरडकर नावाच्या व्यक्तीनं त्यांना धमकी दिली व छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावरती अवमानकारक शब्द वापरले. या शब्दाचा निषेध म्हणून आज आम्ही पन्हाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं आहे. या घटनेचा निषेध म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या तात्काळ लक्ष घालून तातडीने लक्ष घालून या घटनेचा मुळाशी जाऊन जो कोण आरोपी आहे त्याला जेरबंद करावा. असं न झाल्यास येत्या सहा तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पन्हाळगडावरती येत आहेत. आरोपीला मुख्यमंत्री याच्या अटक न झाली, कारवाई न झाली तर मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ऐतिहासिक पन्हाळगडावरती पाय ठेवू दिला जाणार नाही. ही संबंध बहुजन समाजाच्या वतीनं संघर्ष बहुजन सेनेचा हा इशारा आहे.